दिनांक तेरा जुलै रोजी निघणाऱ्या हजरत बाबा पीर उरूसच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जनजागृतीपर सभा घेण्यात आली. ही सभा मोहम्मदिया हॉलजवळ तसेच कुंभार टेक येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये उपस्थित नागरिकांशी संवाद साधताना निरीक्षक परदेशी यांनी स्पष्ट शब्दात सूचित केले की उरूस दरम्यान डीजे वाजविण्यावर बंदी आहे. कोणताही आवाज प्रदूषण होईल अशा पद्धतीने संगीत वाजवू नये. आक्षेपार्ह घोषणा, बॅनर वा झेंडे यांचा वापर टाळावा. कोणताही धार्मिक वा सामाजिक सलोखा बिघडवणारा प्रकार घडल्यास कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. तसेच त्यांनी नशा व व्यसनमुक्तीचे दुष्परिणाम पटवून सांगत युवकांनी या मार्गापासून दूर राहावे असे आवाहनही केले. सभेत स्थानिक नागरिक, उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी देखील शांततापूर्ण वातावरणात उरूस साजरा करण्याचे आश्वासन दिले. पोलीस विभागाच्या या उपक्रमामुळे शहरात सामाजिक सौहार्द वाढण्यास मदत होणार आहे, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
करना चाहता हूँ कि तेरह तारीख को जो उर्स निकलने वाला है वो शांतते से हो, इसकी एक मिसाल कायम हो कि हमारा उर्स है, उसमें कोई भी नशा पानी करके या ये करके ना आए. जो बाहर से तुम्हारे यहाँ पे मेहमान लोग आने वाले हैं उनको भी बोल दो, भाई यहाँ पे हमारा गांव है, अमन पसंद का गांव है, शांति का गांव है. इसको पूरे महाराष्ट्र में एक शिरपुर पैटर्न बोल के सराहा गया है. तुम इसी को यहीं पे इसकी पहचान होनी चाहिए, ना कि मजहबी इसकी पहचान हो. मैं सभी से दरख्वास्त करूंगा कि आप सभी का रोल इसमें अहम है. आप सभी को यदि लगता है तो ये खुद का भी डेव्हलपमेंट हो जाएगा उसमें, बराबर है. तर ते कुठेही आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं नाही ते डीजे. मी प्रेमानेही सांगतोय आणि कायदेशीरही सांगतोय, कृपया तेरा तारखेच्या उरूसमध्ये कुणीही डीजे लावणार नाही. जर लावला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. मी हे प्रेमाने समजा किंवा कायदेशीर समजा किंवा वॉर्निंग समजा, कारण ज्या गोष्टीमुळे इथली शिरपूरमधली शांतता लयात जात आहे ती गोष्ट मी कदापि सहन करणार नाही. जे विकासाचं शहर आहे त्याला तसंच ठेवायचं आहे. जे अमन का शहर है उसको वैसा ही रखना है और उसका आगे भी उसकी इमेज वैसी बरकरार करनी है. यहाँ पे परदेसी रहे ना रहे, दूसरा और कोई पिया है, मगर ये इमेज वैसी होनी चाहिए. तीसरी बात, जब मी सर्वांना हीच विनंती करायला आलो का कृपया तुम्ही मादक पेयांचं जे श्रवण म्हणजे सेवन करताय ते कृपया करू नका. आणि असे जे उरूस आहे, जो आपला येणारा तार तेरा तारखेचा जो उरूस आहे त्याच्यामध्ये तर कृपया करू नका. अशी जे काही मुलं करत असताल तर तुम्हीच त्यांना बाजूला काढा, आमच्या ताब्यात द्या किंवा आम्हाला सांगा. आम्ही बाहेर काढण्यापेक्षा हे तुम्ही जर स्वतः बाजूला केलं तर ते फार चांगलं आहे. दुसरी गोष्ट अशी, आपल्या मुस्लिम धर्मामध्ये गाणे वाद्य हे निषिद्ध आहे. तुम्ही हदीस कुराण तुम्ही वाचलेलं आहे, माझ्यापेक्षा जास्त आहे. मी एकच पुस्तक वाचलेलं आहे, मुस्लिम मनाचा शोध, जे सदानंद मोरे साहेबांचं आहे. फार छान पुस्तक आहे, तुम्ही वाचा. त्या गोष्टीतनं काही मला कळालेल्या आहे काही गोष्टी ज्या तर ते कुठेही आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं नाही. ते डीजे मी प्रेमानेही सांगतोय आणि कायदेशीर. व्हॉट्सअपवर चुकीचे स्टेटस ठेवू नका, परधर्मियांविषयी आक्षेपार्ह घोषणा देऊ नका, त्याचे परिणाम फार वाईट होतात. तुम्ही एकदा टाकतात, internet never forget never forgive, वो किसी को भी माफ करता नहीं और कभी भी भूलता नहीं. जो आपने एक बार डाल दिया कहीं ना कहीं वो रहता ही है, ये आप इतना समझ लो. और उससे होता क्या है?